पावसाळा आला की सगळे आजार डोकं वर काढतात. सर्दी खोकल्यापासून ताप, डेंग्यू, मलेरिया शिवाय नवीनच येणारा एखाद दुसरा असतोच. अशीच चर्चा होते आता चांदीपुरा व्हायरसची. गुजरातमध्ये चांदीपुरा व्हायरसचा प्रकोप पाहायला मिळतोय, ज्याचे सत्तावीस रुग्ण आढळलेत आणि त्यातल्या पंधरा जणांचा मृत्यू झालाय. या सत्तावीस प्रकरणांपैकी चोवीस गुजरातमधली आहेत, तर तीन प्रकरणं इतर राज्यातून गुजरातमध्ये आली आहेत. चांदीपुरा विषाणूचा सर्वाधिक परिणाम हा पंधरा वर्षाखालील मुलांवर होतोय. या वयातील मुलांमध्ये मृत्यूचं प्रमाण जास्त आहे. चांदीपुरा व्हायरसची लक्षणं काय आहेत? तर या व्हायरसची लागण झालेल्या मुलांना अचानक जास्त ताप, उलट्या, जुलाब, चक्कर येणं, डोकेदुखी, मेंदूला सूज येणं यासारखे लक्षणं दिसतात आणि ज्यामुळे त्यांचा मृत्यू होऊ शकतो. या व्हायरसची लागण झालेली मुलं लक्षणं दिसल्यानंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांच्या आत मरण पावतात. अशा परिस्थितीत हा व्हायरस लहान मुलांसाठी जास्त घातक मानला जातोय. चांदीपुरा व्हायरस होऊ नये यासाठी डास, माशा आणि कीटकांपासून दूर राहणं महत्त्वाचं आहे आणि यासाठी मुलांना रात्री आणि सकाळ संध्याकाळ फुल स्लीव्हचे कपडे घालावेत. डास चावण्यापासून वाचवण्यासाठी रात्री नेट वापरा, मॉस्किटो रिपेलंटचा वापर करा, खिडक्या आणि दरवाजे बंद ठेवा. या व्हायरसचे पहिलं प्रकरण हे महाराष्ट्रात एकोणीसशे सहासष्ट मध्ये नोंदवलं गेलेलं नागपूरच्या चांदीपुरामध्ये, म्हणून याला चांदीपुरा व्हायरस असं म्हणण्यात येतं. दोन हजार चार ते सहा आणि दोन हजार एकोणीस मध्ये आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये हा विषाणू आढळलेला. चांदीपुरा हा एक आर एन ए विषाणू आहे जो मादी फ्लेबोटोमाइन या माशीद्वारे पसरतो. डासांमध्ये आढळणारा एडिस हा त्याच्या प्रसारासाठी कारणीभूत आहे. मध्य भारतात दोन हजार तीन आणि चारच्या दरम्यान या विषाणूचा उद्रेक झालेला. या विषाणूमुळे त्यावेळी देशभरात तीनशे बावीस मुलांचा मृत्यू झालेला. आंध्र प्रदेशात एकशे त्र्याऐंशी, महाराष्ट्रात एकशे पंधरा आणि गुजरातमध्ये चोवीस मृत्यूंची नोंद करण्यात आली होती. चांदीपुराच्या उपचारावर अद्याप कोणतंही अँटीव्हायरल औषध बनलेलं नाही आणि त्यामुळेच आरोग्यविषयक समस्या जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या.